हे काही साधं सुद्धा मंदिर नाही आहे बरं का, तर हे आहे आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्वात मोठं महाराष्ट्रातलं पहिलं भव्य मंदिर. हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर इंट्रोवरून तुम्हाला समजलं असणारच आहे की व्हिडिओ आपले आज कशावरती आहे. ते संडे असल्यामुळे खूप सारं लवकर उठावं लागलं आणि तयारी करून निघालो, तर आमची ट्रेनसुद्धा सुटली होती. त्यानंतर फायनली आम्ही 3-4 ट्रेन चेंज केल्यानंतर, बससुद्धा 2-3 चेंज केल्यानंतर फायनली आम्ही पोचलो आमच्या लोकेशनवरती. आमचा प्लॅन होता की 6:30 वाजता निघायचं आणि फायनली आम्ही 8 वाजेपर्यंत, 8:30पर्यंत ॲटलिस्ट इथे पोचू असं. पण आम्ही फिरत फिरत आलो, त्यामुळे आम्हाला इथे येण्यासाठीच वाजले होते 10:30 आणि त्याच्यानंतर ऊनसुद्धा खूप झालं होतं. आणि हे बघा मंदिर, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि एका साईडला आहे ते महादेवांची मूर्ती आहे, त्याने शोभा अजूनच वाढते. आणि द्वार बघू शकता तुम्ही किती मोठं आहे ते. आणि त्याच्यासोबतच साईडला आहे ते मावळे, हत्ती, घोडे आहेत ते लावलेले आहेत. त्याने मंदिराची रखवाली करत आहेत बाहेर उभे.
असं वाटतं की
आणि संडे असल्यामुळे गर्दी तुम्ही बघू शकता किती आहे ते, खूप सारी गर्दी होती, लाईनसुद्धा होती मंदिरामध्ये महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. आणि फायनली आम्ही लाईनमध्ये राहिलो आणि व्हिडिओसुद्धा जास्त काढायला नाही मिळाली, कारण की गर्दी असल्यामुळे दुसऱ्यांना पण दर्शन घ्यायचं होतं. त्यामुळे एका साईडला आपले जिजाऊंची सुद्धा मूर्ती बसवलेली आहे आणि एका साईडला दुसऱ्या साईडला आहे ते तुळजाभवानी मातेची आहे. आणि मंदिराची रचना तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे अगदी इतिहासाला शोभेल असंच केलेलं आहे. आणि मंदिराचं पूर्ण काम आहे हे किल्ल्यांना आधारित घेऊन, म्हणजे किल्ल्यांची जशी रचना केलेली आहे त्याचप्रमाणे अगदी राजवाड्याप्रमाणे आतमधून बनवलेलं आहे आणि साईडून आहे ते अगदी किल्ल्यासारखी त्याची रचना आहे ते मंदिराची केलेली आहे. आणि मंदिराची प्रदक्षिणा करण्यासाठी आपल्या महाराजांच्या जीवनात काय घटना घडल्यात त्या सगळ्या चित्रीकरण करून दाखवलेल्या आहेत आणि त्याच्या खालीसुद्धा माहितीसुद्धा दिलेली आहे, जेणेकरून सगळ्यांना समजेल. जो पण येईल इथे त्यांना प्रत्येक गोष्ट समजेल महाराजांबद्दल की काय घडलं होतं. त्यासाठी मराठीमध्ये सुद्धा दिलेली आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा दिलेली आहे. इकडे कसं यायचं हा प्रश्न सर्वांना पडलाच असेल, तर तुम्ही कुठूनही याल तर सर्वात पहिलं या भिवंडी बस स्टॉपच्या इथे, तिथून तुम्हाला डायरेक्ट ऑटोसुद्धा येतात, त्यासुद्धा सोडतील आणि तिथून बससुद्धा येतात. तुम्ही डायरेक्ट सांगू शकता मंदिराच्या इथे जायचं आहे, तर तिथे धोंडा वडवली गाव आहे, म्हणजे बस स्टॉप आहे, तिथे तुम्हाला सोडतील. आणि त्याच्यानंतर तिथून ऑटो आहे, पर पर्सन 20 रुपीज घेतात, तर तिथून डायरेक्ट 10 मिनिटचं अंतर आहे, तिथे तुम्हाला सोडतील. जर तुम्ही विरारवरून जाणार असाल तर विरारवरून डायरेक्ट भिवंडी बस आहे, त्यामुळे तुम्ही ट्रेनचा भानगडीत पडू नका, डायरेक्ट इथून जा आणि एन्जॉय करा. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye, love you guys. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.